हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. सतरावा श्लोक वाचायला आपण सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
पिता अहम अस्य जगतो माता धाता पितामह वेद्यं पवित्रम ओंकार ऋक्साम यजुर्एव च. भाषांतर: मी या जगताचा पिता, माता, आधार आणि पितामह आहे. मी ज्ञेय, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. शब्दशः अर्थ बघूया. भगवंत म्हणतायत पिता अहम अस्य जगतः, तर मी या जगताचा पिता आहे. माता म्हणजे माता आहे. धाता म्हणजे काय, धारण करणारा, पोषण करणारा आधार आहे. पितामह म्हणजे पितामह सुद्धा मी आहे. दुसऱ्या ओळीत दिलाय वेद्यम. वेद्यमचा अर्थ बघा, जाणण्यायोग्य किंवा ज्ञेय. तर आपल्या जीवनात ज्ञेय, जाणण्यायोग्य कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहेत. वेद्यम मग आहे पवित्रम, पवित्र शुद्ध करणारे भगवंत आहेत. ओमकार म्हणजे ओमकार आणि ऋक साम यजुर एवच, तर ही सगळी जे वेद आहेत त्यांची नावं आहेत. ऋग ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद एव निश्चितच आणि च असं म्हटलं आहे. तर शब्द जाणून घेऊया आपण. वेद्यम आहे ह्याचा अर्थ आहे ज्ञेय म्हणजे जाणण्यायोग्य. तर आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ जाणण्यायोग्य आहेत ते भगवान श्रीकृष्ण आहेत. तर वैष्णवाचार्य समजवतात, मुंडक उपनिषदामध्ये एक श्लोक आहे, त्यात दिलं आहे यस्मिन विज्ञाते सर्वम एवं विज्ञातम भवती. त्याचा अर्थ आहे जो भगवान श्रीकृष्णांना जाणतो तो सगळं काही जाणतो.
तर जाणण्यायोग्य वेद्यम कोण आहेत? भगवंत आहेत. तर भगवान श्रीकृष्णांना जाणणारा व्यक्ती आहे तो भौतिक आणि आध्यात्मिक सगळं काही भगवंतांच्या संबंधात जाणतो. म्हणजे तो जाणतो की हे ज्या हे जगत आहे ते भगवंतांनी बनवलं आहे आणि या जगतातले सगळं काही आहे ते भगवंतांच्या सेवेत वापरण्यासाठी आहे. तर भगवंतांच्या संबंधातच तो सगळ्या गोष्टी बघत असतो. तर जसं आता त्याला ज्ञान आहे असं म्हटलंय ना की भगवंतांना जाणणारा व्यक्ती आहे तो सगळं काही जाणतो. म्हणजे काय, तर एक उदाहरण देऊन वैष्णव आचार्य समजवतात की जर एखादा व्यक्ती एका ठिकाणी बसला आहे आणि त्याला फुलांचा सुगंध दिला, म्हणजे त्याच्यासमोर काही फुलं आणली, त्याला सुगंध घेतल्यावर जाणवतं की हा हे फूल आहे, हा गंध आहे, हे काय कसला आहे, चाफ्याचा फुलाचा हा सुंदर सुगंध येतो आहे. हे चाफ्याचं फूल कुठून आलंय? चाफ्याच्या झाडावर, रोपावर आलेलं आहे. हे रोप जमिनीत रुजतं, म्हणजे पृथ्वीवरून ते उगवलं आहे. पृथ्वीमध्ये भगवंतांची गंध ही शक्ती आहे. हा, आणि म्हणून या फुलाला विशिष्ट असा गंध, सुवास येतो. ही पृथ्वी आहे ती पंचमहाभूतामधली एक आहे आणि याच पृथ्वीमधून सगळी झाडं झुडपं आहेत ती उगवतात. आपलं घर बांधणीमध्येही या झाडा झुडपांमधूनच लाकूड वापरलं जातं. घरातलं फर्निचर, टेबल, खुर्ची सगळं या पृथ्वीच्या मधून उत्पादन झालेले हे जे वृक्षवल्ली आहेत त्यातनंच येतं. तर हे सगळं तो जाणतो. तसंच भगवान श्रीकृष्णांना जाणणारा व्यक्ती आहे तो सगळं काही भौतिक जगतातलं आणि बाकी आध्यात्मिक गोष्टी आहेत त्या सगळ्या काही तो भगवंतांच्या संबंधात जाणतो. तर या श्लोकामधला जो दुसऱ्या ओळीतला पहिला शब्द आहे वेद्यम म्हणजे ज्ञेय. तर भगवंतांना जाणणे हाच आपल्या मनुष्य जीवनाचा उद्देश आहे. तर एक वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा भगवंतांनी मानवाच्या शरीराची पहिल्यांदा निर्मिती केली तेव्हा भगवान श्रीकृष्ण आहेत ते खुश झाले. का? कारण भगवंतांनी मानवाला अशी बुद्धी दिली आहे, त्याला असा विवेक दिला आहे ज्याद्वारे तो मानव भगवान श्रीकृष्णांना जाणू शकतो आणि भगवान श्रीकृष्णांची भक्ती करून तो भगवान श्रीकृष्णांना प्राप्त पण करू शकतो.
तर भगवान श्रीकृष्णांना सोडून या भौतिक जगतात आलेला जो जीव आहे तो पुन्हा भगवान श्रीकृष्णांकडे परत जाऊ शकतो. कधी? केवळ भगवान श्रीकृष्णांची त्याने भक्ती केली तरच तो भगवंतांकडे परत जाऊ शकतो. तर वैष्णवाचार्य याबद्दल समजवतात की भगवंतांनी मानवाला अशी बुद्धी दिली आहे, विवेक दिला आहे. तर विवेक म्हणजे काय आहे? काय चांगलं काय वाईट यात भेद फरक करून योग्य ते स्वीकारण्याची बुद्धी, याला सत असत विवेक बुद्धी म्हटलं जातं. तर असा हा मानव आहे. तर मानव देहातच जीव आहे तो भगवान श्रीकृष्णांची विविध प्रकारे सेवा करून भक्ती करू शकतो आणि आपलं जीवन आहे ते सफल करू शकतो आणि पुन्हा भगवंतांच्या धामात तो जाऊ शकतो. आणि म्हणून आपण भगवंतांची भक्ती करून भगवंतांना जाणण्यासाठी आपल्याला जी बुद्धी आहे तिचा वापर केला पाहिजे आणि भक्तांच्या संघामध्ये भगवंतांविषयी पुन्हा पुन्हा श्रवण केलं पाहिजे. वैदिक शास्त्राचं जितकं आपण श्रवण करत जाऊ तस तशी आपली बुद्धी आहे ती शास्त्रीय बुद्धी होते. वैदिक शास्त्राची बुद्धी आपल्याला प्राप्त होते आणि आपण भक्तीमध्ये दृढ होत जातो. पुढे हा जो शब्द आहे पवित्रम, याबद्दल वैष्णवाचार्य म्हणतात शुद्धी करता. तर भगवंत आहेत ते शुद्धी करता आहेत. म्हणजेच जसं म्हटलं जातं ना की आपण जेव्हा स्नान करतो तेव्हा आपल्याला एक पवित्रतेचा अनुभव होतो. तर पाण्यामध्ये पवित्र करण्याची शक्ती आहे आणि म्हणून पाणी हे पवित्र करू शकते. तर पाणी जे आहे, जल आहे, ते भगवान श्रीकृष्णांचं पंचमहाभूत आहे. तर भगवंतांची जी शक्ती आहे, पवित्र करण्याची शक्ती, ती भगवंतांनी या पाण्याला दिली आहे आणि या पाण्यामध्ये पवित्र करण्याची शक्ती भगवंतांकडून आली आहे आणि त्यामुळे पाण्याने स्नान केलं जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला एकदम स्वच्छ पवित्र अशी जाणीव होते.
तर आज आपण या सतराव्या श्लोकाचे शब्द समजून घेतले आहेत. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.